सर्व शेतकरी बांधवांना तसेच जुन्नर व आंबेगाव तालुक्यातील सर्वांना कळविण्यात अत्यंत आनंद वाटतो की आपल्या कारखान्याचे सन 2025-26च्या 40व्या गळीत हंगामाचा भव्य शुभारंभ सोमवार दिनांक 3 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी ठीक 9 वाजता शिरूर लोकसभा मतदारसंघाचे संसदरत्न खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे यांच्या शुभ हस्ते होणार आहे. तसेच माननीय श्री शरददादा सोनवणे, आमदार जुन्नर तालुका यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. तसेच या कार्यक्रमास माननीय श्री दिलीपराव ढमढेरे, माजी आमदार जुन्नर तालुका, माननीय श्री बाळासाहेब दांगट, माजी आमदार जुन्नर तालुका, माननीय श्री अतुल शेठ बेनके, माजी आमदार जुन्नर तालुका, माननीय सौ आशाताई बुचके, सदस्य जिल्हा परिषद पुणे, माननीय श्री संजय शेठ काळे, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर आणि माननीय श्री माऊली शेठ खंडागळे, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. आपले नम्र श्री भास्कर घुले, कार्यकारी संचालक, श्री अशोक घोलप, व्हाईस चेअरमन, श्री सत्यशील दादा शेरकर, चेअरमन, तसेच सर्व संचालक, श्री विघ्नहर सहकारी साखर कारखाना लिमिटेड, जुन्नर आंबेगाव. धन्यवाद.